दवडिता. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संताची. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास. मस्तक हे पायावरी या वारकरी संताची, जेणे पंढरी सारखाची आपुला धामणगाव केला. वैकुंठाधिपती श्री विठ्ठल सखा सोयरा जोडिला. जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात हा बोधला, त्या श्री संत सद्गुरु मानकोजी चरणी साष्टांग मी घातिला. तुझी संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. प्रस्तुत कीर्तन सेवेकरिता म्हणजे निरूपणाकरिता प्राप्त असणारा अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध महत्वाचा काल्याच्या प्रकरणातील गोड असा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज एका गोपाळाचा आणि श्रीकृष्णाचा संवाद सांगतायत. एका गोपाळाने भगवंताकडे पाहिलं आणि भगवान श्रीकृष्णाला तो गोपाळ म्हणायला लागला, हे कृष्णा, तुझी संगती झाली आमुची निश्चिंत. तुझ्या संगतीत असल्यामुळे आम्ही निश्चिंत झालो. भगवंतानी त्या गोपाळाला प्रश्न केला, का रे गोपाळा, माझ्या संगतीत निश्चिंत होणं एवढाच फायदा आहे का? त्या गोपाळाने सांगितलं, देवा एवढंच नाही, तुझ्या संगतीमध्ये आल्यामुळे नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे, जे कधी बघायला मिळत नाही असे सोहळे तुझ्या संगतीत आल्यामुळे देवा बघायला मिळाले. देवाने त्या गोपाळाला एक प्रश्न केला तिसरा, म्हटले का रे गोपाळा, माझ्या संगतीत निश्चिंत झाला, माझ्या संगतीत कधी काही बघायला न मिळालेलं तुला मिळालं, एवढंच आहे. याचा अर्थ तू तुझ्या घरचं काही सांगणार नाही का? सगळं माझंच बोलायला लागला, तुझ्या घरचं काहीतरी सांग ना. इथं आल्यानंतर माझंच बोलायला लागला, माझीच माहिती काढून घ्यायला लागला, तुझ्या घरची काहीतरी सांग. बऱ्याच लोकांना दुसऱ्याची माहिती काढून घ्यायची सवय असते. कस काय वार आहे म्हणतात, बरोबर आहे.
आपलं काहीतरी सांग ना, तुझ्या घरचं काहीतरी सांग. त्या गोपाळाने एवढं गोड उत्तर दिलं. त्या गोपाळाने सांगितलं, कृष्णा, तुझ्या संगतीत आल्यानंतर आमच्या घरची आठवणच येत नाही, पण जर घरचं विचारत असतील तर सांगतो आमचं घर कसं आहे. घरी ताकाचे सरोवर. आमच्या घरामध्ये ताकाचं सरोवर. सरोवर या शब्दाचा अर्थ तलाव. आमच्या घरामध्ये ताकाचा तलाव आहे. भगवंतांनी सांगितलं, अरे बाबा, लोकांना ग्लासभर ताक मिळेना प्यायला उन्हाळ्याचं, आणि तुझ्या घरात ताकाचं सरोवर आहे, मग इथं काय करतो, इथं काय करतो? गोपाळाने सांगितलं, देवा तू घरचं विचारलं म्हणून तुला घरचं सांगितलं, आता इथलं सांगतो. येथे नवनीताचे पूर. नवनीत या शब्दाचा अर्थ लोणी. आमच्या घरी ताक आहे, पण इथं मात्र नवनीताचा पूर आहे. शेवटी देवाने विचारलं, का रे गोपाळ, मग तू घरी जाणार नाही का? गोपाळाने एकच वाक्य सांगितलं, ढकलून दिलं तरी जाणार नाही. विठ्ठला. पवित्र भूमी असणाऱ्या या उपळाई या नगरीमध्ये भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, थोर संत सत्पुरुष सद्गुरू मानकोजी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू दादांच्या आशीर्वादाने आणि ग्रामस्थ मंडळी उपळाई आणि भजनी मंडळी उपळाई, आजूबाजूच्या अनेक गावाच्या सहकार्याने हा उत्सव, हा सप्ताह संपन्न होतोय. या सप्ताहाची सांगता आज काल्याच्या कीर्तनाने होते आहे. आपल्याकडे कोणत्याही सप्ताहाची सांगता किंवा उत्सवाची सांगता संप्रदायामध्ये काल्याच्याच कीर्तनाने करावी असा एक नियम आहे. आणि काल्याचं कीर्तन या शब्दाचा अर्थ असतो की परिपूर्णतेचं कीर्तन. काल्याचं कीर्तन या शब्दाचा अर्थ प्रसादाचं कीर्तन. काल्याचं कीर्तन या शब्दाचा अर्थ असा असतो की आपल्या जीवनातील निरतिशय आनंदाच्या अनुभूतीचं कीर्तन. काल्याचं कीर्तन या शब्दाचा अर्थ असतो समारोपाचं कीर्तन. काल्याचं कीर्तन या शब्दाचा अर्थ असा असतो सांगतेचं कीर्तन. विठ्ठल. गावातील आणि परगावातील सगळीच आदरणीय ज्येष्ठ मंडळी माझ्या समोर आहे. सगळी आजूबाजूची टाळकरी मंडळी, विशेष करून वाकडी आमचं बोधराज भजनी मंडळ.